नमस्कार. Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या प्रोमोत आपण आज पाहत आहोत. इथे अंजलीताई गायब झाल्याचा आरोप इथे ईश्वरीवर लावल्यानंतर ईश्वरी रुसलेली असते. पूर्ण ऐकून न घेता अर्णव तिला काही बाई बोललेला असतो, त्यामुळे ती माहेरी गेली आणि त्याच गोष्टीचा फायदा इथे आता वल्लवी आणि राकेश घेणार आहे. आता ती माहेरी गेली, ती कायमची तिकडेच राहील असा आपण मोठा गैरसमज तयार करायचा. त्या दोघांना पुन्हा कधी एकत्र येऊच द्यायचं नाही. ह्या गोष्टीने आपल्या दोघांनाही फायदा होणार असा इथे प्लॅन केला आहे आता एक नवीनच राकेश आणि वल्लवीने. मात्र अर्णव आता ईश्वरीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी म्हणत असते, तुम्ही ताईचं बोलणं ऐकून मला सॉरी म्हणायला आला असाल इथे तर मी तुमचं सॉरी ऐकूनही घेणार नाही आणि बिलकुल ते मी मान्यही करणार नाही, असं म्हणत ती त्याला तुम्ही इथून निघून जा म्हणू लागते. त्यावेळेला तो तिला म्हणतो, माझं एकदा बोलणं ऐकून घे, मला तुला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. पण इथे काहीही बोललो न ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते ईश्वरी. तिला आता सांगतो अर्णव, मला महत्त्वाचा विषय म्हणजे राकेशविषयी बोलायचं आहे. तू जर तिथे नसली आणि तुमच्या दोघींपैकी काही झालं, अंजलीताईकडे लक्ष देऊ की तुझ्याकडे? माझं बोलणं समजून घे. त्यावेळेला इकडे उद्या मामी तू ईश्वरीच्या आईने तुला बोलवलं आहे जेवण करण्यासाठी, तर तू जाशील ना असं विचारल्यावर वल्लवी नकार देत असते. मामा मात्र म्हणतात, मला हे तुमच्या दोघींमधलं काय गूढ आहे ते शोधूनच काढावं लागेल. जर तू उद्या तिच्या घरी गेली नाही तर मला नक्कीच काहीतरी शोधक मोहीम सुरू करावी लागेल. आता मामांना वल्लवीचं कारस्थान कळणार का? चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.